तर आता शेवटी चालू झालेले आहे चढायला आणि जास्त मी काही रेकॉर्डिंग करू शकत नाही, पण दोन्ही साईडनं बघा जाळे लावले आहेत आता. तर हे आमचा दत्ता मामा <laughs> पळायला एक्सप्रेस, चेन्नई एक्सप्रेस आहे पूर्ण दम, सगळ्यात फास्ट पळणारा माणूस आहे आमचा. टाईम झाला जवळपास 8:30 8:45 वाजायला लागलेत आणि आम्ही सगळे काही गेटअप बिटअप करून सगळे रेडी झालेलो आहोत. ते बी दर्शनासाठी. कुठल्या दर्शनासाठी? बालाजीच्या दर्शनासाठी. आज आहे शुक्रवार आणि सगळेजण काय म्हणले शुक्रवारी दर्शन करायचे आहे. तर दिवसभर पूर्ण रूममध्ये गेला आमचा. सकाळी 11 वाजता बुक केले, 4:30ला भेटले. त्याच्यानंतर पूर्ण टाईमच टाईम लागला, सगळं व्यवस्थित व्हायला. 4:30-5 वाजता आम्हाला रूम भेटली. त्यानंतर आमच्या फॅमिली मेंबरला दिन अजून रूम केलं ते आपण भेटता भेटता जवळपास 7 वाजले. तर आता जवळपास 8:30 वाजायला लागले आणि आम्ही सगळेजण लुंग्या बिंग्या घालून एकदम कडक टाईट होऊन निघालेलो बालाजीचे दर्शन करायला. चष्मा पण घातलेला आहे आपण. आणि तुम्ही म्हणता मी मोबाईल कसा घेऊन झालो, तर मी मोबाईल मधामध्ये लॉकर असते, म्हणजे मोबाईल घेऊन गेल्याच्या नंतर मधामध्ये मोबाईल चेक करतात आणि ज्याला ज्याला लॉकरमध्ये ठेवतात पावती देते ते आणि चेक करून मधात ठेवते ते. टाईम झाला जवळपास 9:45 वाजायला लागले आणि जेवण तुम्ही कॅन्टीनमध्ये केल्याच्या नंतर बाहेर येऊन कोणत्या टॅक्सीवाल्याला विचारा फ्री दर्शन कुठं आहे. टॅक्सी घेऊन जाऊ नका. नाही नाही भाई, नाही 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 इधर ही नाही नाही. तर असं टॅक्सी विचारलं आलं, हां 5 रुपये 10 रुपये म्हणते. <clears throat> तुमच्या मनावर जर टॅक्सी करून जायची असेल तर टॅक्सी करून जा, कॅन्टीनमधून गाडी घ्या आणि नाही कॅन्टीनमध्ये बाहेर जेवण करून आल्याच्या नंतर टॅक्सीवाल्याला 10-20 रुपये घेईन किंवा फ्री बस तर चालूच आहे. सरळ सरळ फ्री बसमध्ये डायरेक्ट तुम्हाला फ्री दर्शन आहे, तिथं जाऊन तुम्हाला सोडत. टोकनवाला पण आहे, 300 रुपये आलं पण आहे आणि फ्री बस पण आहे. तर आता फ्रीवाला जी तिकीट आहे तिथून जाणार आहोत आम्ही दर्शन करायला. आणि सगळेजण जेवण केल्यानंतर समोर चालायला लागले, सगळ्यांना पांढरं पांढरंच घातलं. दर्शनापाशी निघायला लागलेला आहे आम्ही आणि कॅन्टीनमधून जेवण करून आल्याच्या नंतर तुम्ही फ्री दर्शन म्हणून विचारा आणि त्यामध्ये दोन प्रकार येते फ्री दर्शनामध्ये, एक टोकनवाला येते आणि एक विदाऊट टोकनवाला येते. तर विदाऊट टोकनवाला जा, जिथं म्हणजे काही टोकन म्हणजे काय असते, खाली एक टोकन भेटते ते tirupatiमध्ये. आता हे तिरुमला आहे तर tirupatiमध्ये एक टोकन भेटते, ते टोकन तुम्ही घेऊन डायरेक्ट म्हणजे थोडंसं स्पेशल एंट्री असते टोकनवाल्याची. तर टोकन आम्ही काही घेतलेलं नाही, एकदम डायरेक्ट आला. तर डायरेक्ट येण्यासाठी वेगळं दर्शन आहे, त्याला फ्री दर्शन म्हणायचं, विदाऊट टोकन म्हणायचं. रस्त्यानं चालता चालता तुम्हाला थोडीशी अद्भुत गोष्ट दाखवतो बघा. आता लाईट चमकायला लागले तर धुकं पडायला लागले. आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, पण धुकं पूर्ण आबाळी खाली यायला लागले. तर आता काय झालं, आम्ही रस्त्यानं त्या रस्त्यानं सरळ जायला आलो आणि त्या रस्त्यानं चलत चलत तिकडे समोर गेलं, तिकडं बी फ्री दर्शन लिहिलेलं होतं. तर आम्ही रस्त्याचे सगळे बोर्ड वाचत वाचत समोर गेला, पण तिकडं काय झालेलं आहे की आज गर्दी कमी आहे, म्हणजे सीझन कमी चालू आहे. त्यामुळे काय व्हायला लागलं की गर्दी नसल्यामुळे तिकडलं जे मेन आहे फ्री दर्शन, जिथून दरवेळेस आम्ही जातो फ्री दर्शन करायला, तर तिथलं बंद होतं. आता वापस मग आम्ही फिरून आलो, तिथं दोन गार्ड बसले, त्यांना विचारलं, अण्णा अण्णा म्हणायचं प्रत्येक गोष्टीला इथं अण्णा म्हणायचं, अण्णा इधर जाने का अंदर, अण्णा उधर कैसे जाने का, तर बरोबर अण्णा बरोबर सांगितलं. तर आता इथल्या एक अण्णाला विचारलं अण्णा कुठं जायचं, तर अण्णानं बरोबर सांगितलं. आता वापस तिकडं पूर्ण फिरून वापस इथे विचारलं. आता इथं जवळपास एक 200 मीटरमध्ये इथून म्हणलं थोडंसं इथून समोर जा आणि राईट मारा तर तुम्हाला भेटून जाईल फ्री दर्शन एंट्री. हे दोन नवरी आणि नवरदेव आहेत ना, हे समोर समोर चालायला लागले, पण दोघायला नाही, मामीला काहीच माहीत नाही आणि मामाला पूर्ण माहीत आहे. नवरा नवरदेव नवीन नवीन लग्न आहेत आणि सगळ्यात समोर पळायला लागले, कारण नवीन रक्त आहे त्यांचं दोघायचं. आणि समोरूनच इथं आपली फ्री एंट्री जायची. नवीन लग्नाचं हेच पाहिजे आहे. सगळेजण दोघंजण नवीन समोर समोर कसे फिरायला लागले बघा, आणि बाकीचे फॅमिलीवाले <laughs> ज्यांना लेकरं झालेले ते कसे फिरायला लागले बघा, सगळे मागच आहेत. हे दोन जण पुढे पुढे फिरायला लागले. बाकीचे आमचा दत्ता मामा तर सगळ्यात सुपर फास्ट एक्सप्रेस आहे, सगळ्यात पुढे असते. मग बाकीची फॅमिली आली दमा दमानं दमा दमानं सगळे जायला लागले. जवळपास एक घंटा चालता चालता शेवटी दर्शनाच्या जी लाईन आहे तिथून सुरू होते, तिथे थांबलेलं पोचलेलं आम्ही. इथून जायचं आपल्याला मधामध्ये आणि पूर्ण फिरून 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 प्रत्येक वेळेस म्हणजे गर्दीनुसार कमी जास्त होत राहते. तर आता इथूनच चालू केलेले, इकडून बी येते पूर्ण, तिकडून लाईन येते जिकडे आम्ही सुरुवातीला गेलो, पण आता सध्या तरी इथूनच ओपन केले शॉर्टकटमध्ये. इथून एक आपल्याला 200 मीटर चालायला लागणार आहे आणि डायरेक्ट वकारामध्ये नेऊन सोडते, जिथं की हॉल असते वेटिंग हॉलमध्ये नेऊन सोडते ना आपल्याला. तर आता शेवटी चालू झालेले आहे चढायला आणि जास्त मी काही रेकॉर्डिंग करू शकत नाही, पण दोन्ही साईडनं बघा जाळे लावले आहेत. आता वरी आलो मी पुलावून, थोडंसं ब्रिज टाईप बनलेलं आहे आणि खाली मेन रोड आहे जिकडून आपण आता आलतो. तर जास्त काही मी व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही, कारण आता मोबाईल पुढे चेक होणार आहे आणि मोबाईल घेतला जात आहे. तर बघा जेवढं तुम्हाला दिसतंय अशा प्रकारचे जावं लागतंय. आणि म्हणायला लागले बघा वॉक म्हणजे चाला पळू नका, त्याच्यावर बी लिहिलेलं आहे. आणि समोर जायला लागले आणि पूर्ण खाली लोखंडाचं बनलेलं आहे. तर आता चालू झालेलं आहे पूर्ण गोल गोल फिरायचा प्रवास. इथून पुढे जास्त लांब नाही जायचं आपल्याला, इथं लगेच चेक इन होईल आपलं, सगळे काही मोबाईल घेतला जाईल. समोर आता हॉल आलेला आहे, त्या हॉलमध्ये जायचं आणि एक टोकन भेटते, लड्डू टोकन भेटते, त्याच्यावर 2 लाडू भेटतात. तर एका माणसाला फ्री भेटते, तर एका माणसाला एक कुपन दिलं जाते म्हणजे एका प्रकारचं, आणि ते लड्डू काउंटरमध्ये नेऊन द्यायचे, तर 2 लाडू तुम्हाला भेटते. बघूया आता तुम्हाला दाखवते समोर आपलं लड्डू काउंटर बघा किती बघा काउंटर लावलेले आहे इथं. प्रत्येक ह्याला एक एक फोटो काढणार, फक्त काही करणार नाही, तुम्हाला काय आधार कार्ड लावायची गरज नाही, काय नाही, फक्त फोटो काढणार आणि एक कुपन देणार, फोटो काढणार आणि एक कुपन देणार. बघा फक्त काय करणार नाही, काढायला लागले बघा, फोटो स्कॅन होणार आणि त्याच्यानंतर पूर्ण तिकीट काढायला लागले. इथं एक पावती निघते, अशा प्रकारची एक पावती निघते आणि ती आहे लड्डू काउंटरची पावती. त्या लड्डू भेटला, तिकडे समोर लड्डू भेटला आणि त्याच्यानंतर इथं काउंटर आहे, तिथं की बॅग बिग सगळं तुमचे पॅक केलं जातं जर तुम्ही संग घेऊन आला, आणि मोबाईल पण इथं पॅक केला जातं. जर तुम्ही बॅग आणि मोबाईल घेऊन येतला तर बिंदास घेऊन या. इथं पाठीमागं बॅगची पूर्ण तुमची सील केलं जाते, कसल्या प्रकारची चोरी बिरी काहीच नाही होणार. ते घेऊन येऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही. आणि मोबाईल बी असला तर तिथं काय करतात, लॉक करतात आणि तुमचा फोटो काढतात, सगळी सिक्युरिटी इथं मेंटेन केली जाते. तर आता मोबाईल समोर घेऊ देतात का नाही मला, म्हणजे तिथं समोर लॉक करतात का पाठीमागं लॉक करतात ते माहीत नाही. तर एक एक लड्डूची पावती भेटलेली आहे, लड्डूची पावती तुम्हाला दाखवतो. तर अशी आहे ही लड्डूची पावती बघा, ह्याच्यावर माझा फोटो लिहिलेला आहे, सगळा ब्लॅक अँड व्हाईट आहे, त्यामुळे काही तुम्हाला ओळखू येणार नाही. आणि आता समोरच एक चेकिंग येणार आहे, जे की पूर्ण माणसाचं चेकिंग येणार आहे. इतकं काही चेकिंग नाही झाली, फक्त आणि फक्त बॅगची चेकिंग झाली आणि मोबाईल घेऊन आले, पण मी दिला नाही. समोर बघूया काय म्हणते ते. आणि जर म्हणले वापस नेऊन ठेवा, तुम्हाला वापस येऊन द्यावं लागेल. आणि लड्डू तर भेटलेलंच आहे आपल्याला, बाकीचं समोर तर असं चालू आहे. आणि इथून हे दिसायला लागले का हे वकार आहेत, आता जेवढं आहे तेवढं मी तुम्हाला दाखवेन. या वकारामध्ये वेटिंग लिस्ट असते, वेटिंग हॉल आहे या. आणि तिथं समोर बघा चेकिंग व्हायला लागले. तर गर्दी काहीच नाही, एकदम नॉर्मलशी गर्दी आहे. नाहीतर या ठिकाणी यायला, हे जे ठिकाण आहे इथे यायला सीझनमध्ये तुम्ही यायला तर जवळपास 10 घंटेची लाईन असते. म्हणजे आता आम्ही कसं 5 मिनटं आलं तर इथून पाठीमागं यायला 10 घंटेची लाईन असते सीझनमध्ये. पण आता तर काही लाईन नाही, काही नाही. मी मोबाईल शूट करायला थोडंफार तेवढं. आणि समोरून बघायला लागले माणसं जी सिक्युरिटी गार्ड आहे, कारण तिथं चेकिंग पॉईंट आहे. समोर तुम्हाला झूम करून दाखवतो, दिसायला लागले का ते माणसं थांबले. तिथून पुढे वरी जातात आणि तिथून चेक होत आहे. आणि आम्हाला वेटिंग हॉल म्हणजे त्याला म्हणते वकार म्हणते, तिथे ठेवला जाते आम्हाला सगळ्याला. जवळपास आता डिपेंड आहे गर्दी किती वर आहे, 4 घंटे ठेवतात, 5 घंटे ठेवतात, 8 घंटे ठेवतात, ते मला काय माहीत नाही. तर आता टाईम झालेला आहे, बघतो. तर टाईम झाला जवळपास 10 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. आणि मी इथं आता बहुतेक तर मोबाईल देईन समोर चेकिंग काउंटरला देईन. तर बघूया सकाळी किती वाजता आम्ही वापस येत आहोत आणि समोर आम्हाला कुठं भेटतंय मोबाईल. तर झालं आता इथवरच, आता इथवरच दाखवू शकतो तुम्ही बघा का. आणि इथं तुम्ही जर येत असाल तर जो वेटिंग हॉल आहे, वकार म्हणते त्याला वेटिंग हॉल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवायला खायला प्रत्येक गोष्टीची सोय आहे. त्यामुळे तुम्ही तेवढं काही टेन्शन घेऊ नका. बाहेरून जेवण बी नाही आलं तर काय गरज नाही, जवळपास अर्ध्या अर्ध्या घंट्याला एक एक घंट्याला सगळं काही जेवायला येते मधामध्ये. तर जाऊया मधात आणि भेटूया सकाळी, कारण आता माझा तर मोबाईल सील होणार आहे. तर हे आमचा दत्ता मामा <laughs> पळायला एक्सप्रेस, चेन्नई एक्सप्रेस आहे पूर्ण दम, सगळ्यात फास्ट पळणारा माणूस आहे आमचा. व्हायला लागल्या समोर बघू शकता, माझ्या व्हिडिओ करताना तुम्हाला दाखवतो. टाईम झाला जवळपास सकाळचे 7 वाजून 5 मिनटं वाजायला लागलेत आणि माझ्या पूर्ण हालत येऊन तुम्हाला कळत असेल मी वापस आलेलो आहे. जवळपास 10:30 वाजता मी मोबाईल सिक्युरिटी गेटमधून तुम्ही बघितल्याप्रमाणे मधात टाकला आणि तिथून पुढे मला मोबाईल नेऊ दिला नाही, कारण तिथे वेटिंग हॉलमध्ये मला जावं लागलं. तर 10:30ला मोबाईल टाकला होता, म्हणजे पॅक केला होता. तिथं तुम्ही सिक्युरिटीमध्ये व्हिडिओमध्ये बघितला असेल तर तिथं पॅक केला आणि जवळपास आता सकाळचे 7 वाजून 5 मिनटं व्हायला लागले, म्हणजे किती घंटे लागले ते 7 घंटे आणि पुन्हा ते 1.5 घंटा, मतलब 8, 8.5 घंटे लागले मला टोटल. काल शुक्रवार होता त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे 8.5 घंटे असं मला लागलं वाटतं, कारण गुरुवारी तर खूप कमी गर्दी होती, ज्याच्यानुसार शुक्रवारी खूप जास्त गर्दी होती, तर रात्री मोबाईल दिलता आणि मी सकाळी जवळपास 7 वाजता आलो. आणि इथं हे free common luggage delivery centre आहे, जिथे की तुम्हाला पावतीवर लिहिलं आहे, त्याच्यावर दिसतंय की तुम्हाला कुठल्या लगेज काउंटरला जायचं आहे, किती नंबरला जायचं आहे. तर हे काय आपलं कलेक्टिंग ऑफिस आहे, जे की एकदम सप्तगिरी जे चौक आहे त्याच्या खालीच आहे थोडंसं. आणि जर तुम्हाला समजा नाही गेलं तर चिठ्ठीवर पूर्ण माहिती लिहिली असते. आता मी ती चिठ्ठी मला दिलेली आहे आणि हे जे माझा मोबाईल आणि 2 वॉच होत्या ते घेतलेलं आहे. तर काय करूया आता, जाऊया आपण रूमवर जाऊन झोपूया. आणि सगळ्याचे हालत खराब झालेले आहेत, कारण रातभर आम्ही जागलेले, कोणीच झोपले नाही, 1 मिनटं नाही. काल सकाळी जवळपास 8:30-9 वाजता आम्ही उठला होता सगळे आणि त्याच्यानंतर कोणी झोपलेलं नाही, आराम केला नाही, काय नाही. डायरेक्ट पूर्ण दिवसभर जागले रूमच्या नादात आणि त्यानंतर रातभर जागले दर्शनाच्या नादात. तर संध्याकाळी मला वाटते 10:30 ते 7 असं झालं. त्यानंतर आता जाऊया झोपूया आणि तुम्हाला सांगतो काय काय झालं मधामध्ये. तर 10:30 लागला आम्ही वेटिंग हॉलमध्ये जाऊन झोपलो. मस्तपैकी जेवायला आलं नाही काय नाही, कारण रात्रीचा टाईम होता त्यामुळं काहीच नाही. TV चालू होती, 12:30-1 वाजता TV पण बंद झाली, जे की TTD म्हणून ते देवस्थानचं आहे ते चालू होतं. त्यानंतर 12:30-1 वाजता आम्ही झोपला म्हणजे जागेच होता, फक्त बोलत बसला होता. तर जवळपास 3:30 वाजता गेट खोलला, म्हणजे किती झाले 3:30, 10:30, 11:30, 12:30, 3:30, 11:30, 12:30, 1:30, 2:30, 3:30, म्हणजे जवळपास 5 तासामध्ये <clears throat> gate खोलला होता. 5 तासामध्ये गेट खोलला. 3:30 वाजता आमची जी वेटिंग हॉल आहे तिथून बाहेर काढलं. त्याच्यानंतर वेटिंग हॉलच्या नंतर जी बारी होती त्या बारीनुसार आम्हाला जाता जाता जवळपास 6-1 वाजले. कुठपर्यंत बालाजीचं जे मेन मंदिर आहे जिथं गाभाऱ्यात बालाजी आहे, 6:15 वाजता मला वाटतं दर्शन झालेलं आहे. तर 6:15 नंतर इथून पूर्ण वापस फिरून फिरून इथं काउंटरपर्यंत येण्यापर्यंत 7 वाजले. तर 3:30ला आम्ही हॉलमधून निघालो, जे वेटिंग हॉल आहे 5 घंटे तिथं लागले. त्यानंतर 2 घंटे 3:30, 4:30, 5:30, 6:30, म्हणजे जवळपास 2.5 घंटे आम्हाला फक्त लाईने लागले. त्या वेटिंग हॉलपासून जे मंदिर आहे ते खूप जास्त लांब आहे, तर जवळपास 2.5 ते 3 तास लागले चलता चलता. आणि सकाळी बालाजीची जी आरती आहे ती पण होऊ लागली, त्यामुळे पण टाईम लागला. आणि मग बाकीचं काय, सकाळी 6, 6:30ला दर्शन केलं, देवाचा प्रसाद खाला, जे की दही भात होतं. नंतर आता वापस आला तिकीट काउंटरला, तर इथं मोबाईल घेतला आणि जाऊया आता, कारण सगळ्याची हालत इतकी खराब झाली ती मी मोबाईलमध्ये सगळ्याचे चेहरे दाखवणार होतो. रातभर झोपून झोपून माझंच कसं झालं बघा ना, तर रातभर झोपून झोपून जगायचे दाखवणार होतं, काय दाखवणार होतं, सगळ्याला फोटो बिटो काढायचे होते, काय करायचं होतं, पण सगळं रातभर तिकडंच गेला. तर बघूया आता, जाऊया झोपूया, नंतरचा काय प्लॅन बनते मी तुम्हाला सांगेलच. जाऊया आता रूमवर.